संजय राऊत यांनी अक्षरशः गांजा ओढून पत्रकार परिषद केली. संजय राऊत, तुमचा मेंदू गुडघ्यात असेल. संजय राऊत यांनी शेण खाल्लंय काय असा माझा प्रश्न आहे. देवेंद्रजी फडणवीस यांचा मेंदू कसा आहे, तो गुडघ्यात आहे का तो सक्षम आहे, हे महाराष्ट्रातल्या जनतेनं ओळखलंय, म्हणूनच त्यांना भरभरून आशीर्वाद दिले. संजय राऊत, तुमचा मेंदू गुडघ्यात असेल, तुमचा मेंदू अर्धवट असेल आणि तुमच्या मेंदूला लखवा मारला असेल म्हणून तुम्ही अशी भाषा बोलतायत. कुणी काय खावं कुणी काय खाऊ नये हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु संजय राऊत यांनी शेण खाल्लंय काय असा माझा प्रश्न आहे. अहो, महाराष्ट्रातल्या जनतेनं देवेंद्रजींना भरभरून आशीर्वाद दिले, त्यांना तिसऱ्यांदा मुख्यमंत्री केलंय. तुम्ही खऱ्या अर्थानं मतचोरी केली होती, तुम्ही खऱ्या अर्थानं जनतेच्या मतावर दरोडा टाकण्याचं काम केलं होतं. त्यामुळं देवेंद्रजींबद्दल बोलताना इथून पुढे तोंड सांभाळून बोला, नाहीतर जशास तशा भाषेमध्ये तुम्हाला उत्तर दिलं जात राहील. तुम्ही जे काही शेण खायचं तर शेण खात जावा, आम्हाला त्याच्याबद्दल ऑब्जेक्शन नाही. परंतु यापुढे देवेंद्रजी फडणवीस यांचा मेंदू काय आहे, त्यांची अक्कल कुठे आहे, याची भाषा संजय राऊत यांनी करू नये. तुमचा मेंदू हा कुठे जातो आणि तुमच्याबद्दल जर का महाराष्ट्राला सांगायला लागलो, तुमचे कारनामे काय आहेत हे जर का महाराष्ट्राला सांगायला लागलो तर तुम्हाला तोंड काळं करण्याची वेळ येईल. आणि अलिबागला जो चोरून तुम्ही बंगला घेतलाय ना, त्या बंगल्यामध्ये लपून बसावं लागेल. महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणीच्या नावावर काही लोकांनी घुसखोरी केली, त्याचा पर्दाफाश करण्याचं काम सरकार करतंय. परंतु माझा आरोप आहे, या लाडक्या बहिणींमध्ये बोगस लोक घालण्याचं काम उबाठा गटाच्या माध्यमातून केलंय. संजय राऊत यांनी बोगस पद्धतीने फॉर्म भरून दिले, राष्ट्रवादी Sharad Pawar गटानं बोगस पद्धतीने फॉर्म भरून गेले, काँग्रेसने आपापल्या मतदारसंघामध्ये बोगस पद्धतीने फॉर्म भरून दिले, संजय राऊत यांच्या सांगण्यावरून मुंबईच्या शाखांमधून बोगस पद्धतीने लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून दिले आणि त्याचा पर्दाफाश करण्याचं काम, त्याची चाळणी करून त्यांना बाजूला करण्याचं काम सरकार करतंय. तर संजय राऊत यांचं पोट दुखतंय. अहो, तुम्ही लाडक्या बहिणीच्या नावाने जी घुसखोरी केली, तुम्ही शाखेतून जे फॉर्म भरले ते फॉर्म आता बाजूला करण्याचं काम आम्ही करतोय आणि तुम्ही ज्या बोगस पद्धतीनं लाडक्या बहिणीचे फॉर्म भरलेत त्यांना बाजूला करण्याचं काम हे सरकार करतंय. त्यामुळे तुम्ही लाडक्या बहिणीच्या योजनांवर टीका करू नका. देवेंद्रजी फडणवीस हे लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ आहेत आणि तुम्हाला आज भाऊ आठवलाय. इतके दिवस तुम्हाला सख्या भावाची आठवण येत नव्हती, परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला घरी बसवलं, त्यानंतर तुम्हाला लाडक्या भावाची आठवण येते. त्यामुळे लाडक्या बहिणीच्या लाडक्या भावाच्या बाता संजय राऊत यांनी करू नयेत.
मुंबई विमानतळावर आज मोठ्या प्रमाणात गांजा सापडला आणि हा गांजा भांडूपला गेला होता आणि संजय राऊत यांनी अक्षरशः गांजा ओढून पत्रकार परिषद केली. तुम्हाला सद्दाम हुसेन आणि गडाफी आठवतो? तुम्ही तर औरंगजेब, अब्दाली आणि अफजल खान आहात. मतचोरीची भाषा तुम्ही करू नका. महाराष्ट्रातील जनतेनं आणि देशातील जनतेनं भरभरून आशीर्वाद दिले, त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा निवडून आले. देवेंद्रजी फडणवीस यांना महाराष्ट्रातील जनतेनं भरभरून आशीर्वाद दिले, त्यामुळे ते मुख्यमंत्री झाले. तुमचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांना घरी बसण्याचं आवडतं काम जनतेने केलंय, त्यामुळं मतचोरीची भाषा तुम्ही करू नका. महाराष्ट्रातल्या जनतेनं आशीर्वाद दिले ते स्वीकारा. आणि तुम्हाला एवढाच निवडणूक आयोगावर शंका असेल, प्रश्नचिन्ह असेल, तर तुम्ही आधी तुमच्या भावाचा राजीनामा घ्या, उबाठा गटाच्या सर्व खासदारांचा राजीनामा घ्या आणि पुन्हा एकदा जनतेमध्ये होऊन जाऊ द्या. दूध का दूध आणि पाणी का पाणी, जनता आशीर्वाद कुणासोबत देईल हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. त्यामुळे राहुल गांधींची प्रवक्तेगिरी करणं सोडा, काँग्रेसची प्रवक्तेगिरी करणं सोडा, जनता भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे. भांडूपमध्ये एक गाढव नाका आहे आणि या गाढव नाकाचं नेतृत्व संजय राऊत करतायत का, असा माझा सवाल आहे. पाकिस्तानबद्दल तुम्ही काय बोलतायत? क्रिकेटबद्दल भारतीय जनता पार्टीने शेपूट घातली? अहो, शेपूट तुम्ही घातली असेल. भारतीय जनता पार्टी क्रिकेटच्या बाबतीत आणि राष्ट्रप्रेमाच्या बाबतीत अतिशय सजग आहे. जावेद मियांदादला घरी घेऊन बिर्याणी खिलवणारे तुम्ही क्रिकेटची भाषा करू नका, पाकिस्तानची भाषा करू नका. तुम्ही पाकिस्तान ज्या भाषेत बोलताय त्या भाषेत संजय राऊत बोलतायत. अहो, तुम्हाला क्रिकेटबद्दल जर का एवढंच प्रेम असेल तर तुम्ही तुमचे सचिव आणि आमदार मिलिंद नार्वेकर यांना सांगा, आधी मिलिंद नार्वेकर यांचा MCA वरचा राजीनामा घ्या आणि मग क्रिकेटबद्दल बोला. भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यानमध्ये एकही सामना होणार नाही. भारताचा खेळाडू पाकिस्तानच्या भूमीवर जाणार नाही आणि पाकिस्तानचा खेळाडू भारताच्या भूमीवर येणार नाही. त्यामुळे शेपटीची भाषा तुम्हाला शोभत नाही. हा गाढवपणा संजय राऊत यांनी करण्यापूर्वी मिलिंद नार्वेकर यांचा राजीनामा घ्यावा आणि मगच भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावर बोलावं.